लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, फटाफट मोबाईल चेक करा, फक्त या महिलांच्या खात्यावर आले पैसे. बघा, तुम्हाला आता फटाफट मोबाईल चेक करावा लागणार आहे, कारण तुमच्या खात्यात पैसे टाकण्यात आलेले आहेत आणि कोणत्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत त्याचं डायरेक्टली प्रूफ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ही माहिती ऐकून अनेक महिला खुश होणार आहात. अनेक महिला का म्हटलं मी, कारण काही कदाचित महिलांना पैसे वाटप सुरू झालेले आहे, त्यामुळे आता ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे येत आहेत त्या महिला खुश झालेल्या आहेत. परंतु ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे येत नाही आहेत आणि का आले नाहीत, केव्हा भेटणार आहेत त्याबद्दल पण आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. बघा, सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वप्रथम तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थी सिलेक्ट करा. चला आता आपण संपूर्ण जाणून घेऊया. तर मोबाईल चेक करा, आता या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, पैसे येत आहेत, आले आहेत. बघा, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही अपडेट येत आहेत आणि मी तुम्हाला सर्व अपडेट सांगत आहे. जी छोटी अपडेट असो किंवा मोठी अपडेट असो, सर्व माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे, राईट. आता तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात, तुम्हाला माहीत आहे मी तुम्हाला जी पण माहिती देतो ती संपूर्ण ॲनालिसिस केल्यानंतर, संपूर्ण त्या माहितीबद्दल छानबीन केल्यानंतरच मी तुम्हाला ती माहिती सांगत असतो. आता जी ही माहिती आलेली आहे, आता कोणत्या महिलांना पैसे भेटत आहे ते तुम्हाला मी सांगतो आणि बाकीच्या महिलांना पैसे भेटत आहे की नाही त्याबद्दल पण समजून सांगतो. म्हणजे ज्यांना पैसे येत नाही आहेत, तुम्हाला जरी आले नसतील तर काय कारण आहे ते कारण पण तुम्हाला मी सांगून देतो. टेन्शन घेऊ नका, सर्व अपडेट तुम्हाला मिळणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. कारण आपल्या चॅनलवर मी तुम्हाला सिंपल आपल्या गावरान भाषेत मी माहिती देत असतो. म्हणजे मी जी माहिती तुम्हाला देतो ती तुम्हाला पूर्णपणे समजून जायला पाहिजे, पूर्णपणे सोपी करून मी माहिती तुम्हाला सांगत असतो. ज्या पण अपडेट येत असतात त्या पूर्ण तुम्हाला सोप्या करून मी सांगत असतो. चला आता तुम्हाला मोबाईल चेक करावा लागणार आहे, पहिले चेक करून घ्या तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही, आणि ज्यांना आले असतील त्यांनी कमेंट करून सांगा की मला एवढे एवढे पैसे भेटले. आता पैसे किती भेटत आहे, महिलांना किती पैसे भेटत आहेत त्याबद्दल पण आपण सर्व माहिती यामध्ये जाणून घेऊया. हे बघा, इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणींनो फटाफट मोबाईल चेक करा, फक्त या महिलांच्या खात्यावरती आले पैसे. कोणकोणत्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत त्याबद्दल आता आपण समजून घेऊया.
तर बघा, लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचे महायुतीला पुन्हा सत्तेवर बसवले. बघा, लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकार पुन्हा राज्यात आलेलं आहे, कारण भरभरून लाडक्या बहिणींनी मतदान केलेलं आहे महायुती सरकारला. निवडणूक काळात लाडक्या बहिणींचा हप्ता हा 1,500वरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. आता बघा, तुम्हाला जे 1500 रुपये भेटत होते लाडकी बहीण योजनेचे, तर सरकारने काय सांगितलं, महायुती सरकारने, की आमचं सरकार पुन्हा आलं तर तुम्हाला आम्ही 2100 रुपये देऊ. आणि महायुती सरकार पुन्हा आलेलं आहे, आता तुम्हाला एवढे पैसे भेटणार 2100 रुपये. हे बघा पुढे माहिती, याच लाडकी बहीण योजनेबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आले आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बघा, काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे, म्हणजे कोणकोणत्या महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे त्याबद्दल आता माहिती बघा. हे बघा, महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते व ज्यांना अद्याप एकही हप्ता आलेला नाही अशा महिलांच्या खात्यावर शुक्रवारपासून पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. बघा, कोणाकोणाला पैसे भेटत आहे, कोणाकोणाला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना अद्याप 1 रुपया पण अजूनपर्यंत भेटला नाही, फक्त त्यांनाच हे पैसे येत आहे. आलं तुमच्या लक्षात? तर हे संपूर्ण क्लिअर झालेलं आहे की कोणाला पैसे भेटत आहे, की ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसेच भेटले नाही. आणि मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं, मागच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्या महिलांना अजूनपर्यंत 1 रुपया पण भेटलेला नाही अशा सर्व महिलांना पैसे भेटतील. आणि बघा, आता ते सुरुवात झालेलं आहे. आणि ज्यांना अद्याप एकही हप्ता आलेला नाही अशा महिलांच्या खात्यावरती शुक्रवारपासून पैसे देण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेचं काही महिलांना फक्त 1-2 हप्ताचे पैसे मिळाले होते, मात्र बाकीचे पैसे मिळालेले नव्हते. त्या महिलांच्या खात्यातही आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शासनाने दिलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील 2 कोटी 40 लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. त्यातील ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्या महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बघा, जवळपास जे आकडेवारी आहे लाडकी बहीण योजनेची पात्र महिलांची आकडेवारी ती 2 कोटी 40 लाख आहे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला. तर बघा, आता काय झालं, तर पहिले अनेक महिलांना पैसे भेटले ते 1500 प्रमाणे, जवळपास 7500 रुपये अनेक महिलांना भेटून गेले होते. परंतु अनेक महिलांना 1 रुपया पण आला नव्हता. फॉर्म अप्रुव्हल होऊन पण 1 रुपया आला नव्हता. त्यांचं कारण होतं आधार लिंक नव्हतं बँकेला, ते त्यांनी आता केलं, त्यामुळे आता त्यांना पैसे येत आहेत. आलं तुमच्या लक्षात? पुढे बघा, आता आता महत्त्वाचा तुमचा प्रश्न, 2100 रुपये कधीपासून मिळणार? आता हा महत्त्वाचा सवाल आहे, कारण महायुती सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे लाडक्या बहिणींना की आमचं सरकार आल्यावर, महायुतीचं सरकार आल्यावर आम्ही 1500वरून तुम्हाला 2100 रुपये देऊ, तर ते आता 2100 रुपये कधीपासून तुम्हाला मिळणार आहे त्याबद्दल माहिती समजून घ्या. हे बघा, विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. विरोधकांनीही महालक्ष्मी योजनेतून 3000 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र महिलांनी महाविकास आघाडी सरकारला हे बघा इथे सपशेल नाकारले. आता महायुती सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये देणार की थेट नव्या वर्षात 2100 रुपये देणार हे मात्र अजून ठरलेले नाही. कदाचित नव्या वर्षात वाढीव 2100 रुपये मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे पहिल्या अर्थसंकल्पात यावर तरतूद करून त्यानंतरही 2100 रुपये मिळतील असेही काहींचे म्हणणे आहे. असे झाले तर लाडक्या बहिणींना 2100 रुपयाची वाट पाहावी लागेल. बघा, आता वेगवेगळे मत येत आहे की नवीन वर्षात तुम्हाला 2100 रुपये भेटतील. म्हणजे नवीन वर्ष आता एक महिना तर बाकी आहे, नवीन वर्षात तुम्हाला 2100 रुपये भेटतील असं सांगण्यात येत आहे. काही जण म्हणत आहे की अर्थसंकल्पात याची तरतूद होईल, त्यानंतर 2100 रुपये मिळेल असं काहींचं म्हणणं आहे. आता बघा महत्त्वाची माहिती. ठीक आहे, जरी हे 2100 रुपये लेट भेटले तरी चालेल, परंतु 1500 रुपये तर द्या. लाडकी बहीण योजनेचे जे पहिले 1500 रुपये भेटत होते ते 1500 तर लाडक्या बहिणींच्या खात्यात यायला पाहिजे. बघा त्याबद्दल अपडेट बघा. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, आता ही माहिती बघा, महत्त्वाची माहिती. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार जाणून घ्या आता. तर डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होते की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी अधिकाऱ्यांना याबद्दल सूचना दिलेल्या आहेत डिसेंबरच्या हप्त्याबाबत. त्यामुळे लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ताही लवकरच मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मात्र लाडक्या बहिणींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपयाचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी राज्याचे आर्थिक सोर्स तपासावे लागतील असे सांगितले जात आहे. त्यामुळे कदाचित डिसेंबरचा हप्ता हा पहिल्याप्रमाणेच म्हणजे 1500 रुपये मिळेल असेही काहींचे म्हणणे आहे. बघा, आता काहींचं म्हणणं आहे की जो पूर्ण हे चेक करावं लागणार आहे, आर्थिक सोर्स वगैरे हे संपूर्ण चेक करावं लागणार आहे. त्याप्रमाणेच कदाचित काहींना असं वाटत आहे की 1500 रुपयेच दिले जातील. ठीक आहे, 1500 पण आता 2-3 महिन्यासाठी दिले तर चालेल.
जे त्यानंतर अर्थसंकल्प असेल त्यानंतर जरी 21 रुपये देण्याचा निर्णय घेतला तरी पण चालेल, परंतु काही ना काही निर्णय घ्यायला पाहिजे, कारण अनेक महिला डिसेंबर हप्त्याची वाट बघत आहे, संपूर्ण महिला डिसेंबर हप्त्याची वाट बघत आहे, तर त्यांना निराशा त्यांच्या पदरी जायला नको पाहिजे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता सर्वांच्या खात्यावरती टाकलं पाहिजे. आता जे पैसे भेटत आहेत ते फक्त ज्या महिलांना 1 रुपया पण भेटला नव्हता, ज्यांना 1 रुपया पण अजूनपर्यंत भेटला नव्हता, फक्त त्यांनाच पैसे भेटत आहे. परंतु तुम्हाला जरी पहिले पैसे भेटले असतील तर तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार आहे काही दिवस, आलं लक्षात? आणि 100% तुमच्या खात्यात पण पैसे येऊन जाणार आहेत. ठीक आहे, जी अपडेट आपल्याकडे येत आहे, जी माहिती आपल्याकडे येत आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ते मी करत आहे आणि तुम्हाला आपल्या सिंपल भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्णपणे तुमच्या लक्षात आली असेल. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि माझी यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.